आपण नाशिक जिल्ह्यामधील त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील अंजनेरी गावामध्ये आपण आलो आहे. आज दुपारी आपण व्हॉट्सअपवरती आपल्याला काही व्हिडिओ बघायला मिळाले. वडिलोपार्जित जमीन आहे, दोन शेतकऱ्यांमध्ये वाद झाला आहे आणि चुकीची नोंद झाली असं एक शेतकरी सांगतोय, आमचं नाव उडवलं, आणि दुसरा शेतकरी म्हणतोय की ती जमीन माझी आहे, माझं सातबाऱ्यावर नाव आहे, एक म्हणतोय माझा कब्जा आहे. आणि त्यामध्ये त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्याबरोबर असलेले अजून पोलीस कर्मचारी, असा एक तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि आपण तो बघितला आणि म्हणून आपण जाणून घ्यायला आलो इथं की नक्की हा काय प्रकार आहे. परंतु इथं आल्यानंतर आपल्याला जेव्हा कळालं की तो भावंकीतला वाद आहे, दोन भावबंधांचा, आणि आपण पूर्ण महाराष्ट्रभर आपण शेतकरी आणि वारकरी या सगळ्यांसाठी भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून काम करतो, म्हणून आपण दोन शेतकऱ्यांच्या भांडणात पडत नाही, न पतीपत्नीच्या भांडणामध्ये पडत नाही. आपलं लढाई अशी आहे की जी शासनाच्या विरोधामध्ये, शासनाबरोबर जर यांची काही लढाई असेल आणि यांचा जर वाद हा शासनाबरोबर आहे, अधिकाऱ्यांबरोबर आहे. पण आता इथं मला एक गोष्ट कळाली, जेव्हा मी या शेतकऱ्यांशी संवाद साधला, शेतकऱ्यांबरोबर मी चर्चा केली, त्यातून एक कळतं की तलाठी, मंडलाधिकारी हे लोक काय करतात, एखादी नोंद एखाद्याची उडवून दिली, कोणाचं तरी नाव लावून दिलं आणि नंतर ते बदली होऊन जातात. आणि माझा शेतकरी हा आदिवासी तालुका आहे, इथं काय लवकर वर्षानुवर्षे सातबारा उतारासुद्धा कुणी काढत नाही. आणि नंतर जेव्हा अचानक कळतं की अरे माझं नाव नाही आहे, इथं दुसऱ्याचंच नाव लागलं आहे जमिनीला, ती नोंद आता काढायचा अधिकार त्या तलाठ्याला नाही. मग काय करायचं, मंडलाधिकाऱ्याकडे अपील करा, तिथून नाही झालं मग जा तहसीलदाराकडे, तिथून जा प्रांताकडे, प्रांताकडून मग कलेक्टर साहेबांकडे. परंतु याच्यामध्ये पिसला जातो हा शेतकरी. आणि मग त्यातून काय होतं, जर एखादी चुकीची नोंद झाली, एखाद्याचं नाव लागलं, मग त्याने त्या नोंदीचा गैरफायदा घेऊन त्याने तो विक्री करायचा प्रयत्न केला की मग असे वादविवाद होतात. आणि जर ह्या वादामधून जर एखादा शेतकऱ्याचा खून झाला, याला जबाबदार कोण? आज आपण बघतोय इथे हे कुटुंब, एक शेतकरी इथं आता या शेतामध्येच त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. मी ह्या दोन्ही शेतकऱ्यांना या माध्यमातून एकच सांगेल, त्या न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवा. आणि त्या दिवशीच मी माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये मी हे पण म्हटलंय की जेव्हा एखादा तलाठी, एखादा मंडलाधिकारी जेव्हा एखादी नोंद उडवतात किंवा एखादी चुकीची नोंद करतात, त्यावेळेस त्या अधिकाऱ्याला दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. म्हणजे दंडात्मक नुसता दंड नाही, आर्थिक दंड नाही, तर त्याला डायरेक्ट रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं पाहिजे. कारण या तुमच्या चुकीच्या एका नोंदीमुळे माझ्या शेतकऱ्याला मात्र वर्षानुवर्षे न्यायालयावरून अपील केलं जातं आणि न्यायालयामध्ये ह्या न्यायालयाचा निकाल नाही मान्य, मग जा वरच्या न्यायालयात, तिथं नाही गेलं मग परत सुप्रीम कोर्टापर्यंत, असं त्याच्या पिढ्यानपिढ्या लढत राहतात. आणि दोन शेतकऱ्यांचं मात्र त्या वादामध्ये जर एखाद्या अधिकाऱ्याने जर चुकीची नोंद केली तर त्या अधिकाऱ्याला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं पाहिजे, कारण त्याच्या एका चुकीमुळे इथं पूर्ण दोन शेतकऱ्यांमध्ये वाद निर्माण होतो. आणि आता मी या शेतकरी दादांना पण माझी विनंती आहे, आता तुमच्या दोन शेतकऱ्यांमध्ये वाद आहे म्हणजे तुमचा पंजोबा आजोबा कुणीतरी एक असेल, त्याची मुलं, नंतर त्यांची मुलं, आणि हा असा वंश आपला पुढे जातो. आणि नंतर ह्या अधिकाऱ्यांच्या नालायकपणामुळे, शंभर टक्के एकदम नालायकपणा आहे हा त्यांचा, फक्त त्यांचे खिसे भरायसाठी, त्यांच्या तुंबड्या भरायला काहीतरी चुकीच्या नोंदी करतात आणि दोन शेतकऱ्यांमध्ये वाद लावून देतात.
तर मी या माध्यमातून प्रशासनाला पण माझी विनंती आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की या दोन शेतकऱ्यांच्या वादामध्ये मध्यस्थी करून आणि याच्यामध्ये एक चांगलं न्यायप्रविष्ट न्यायालयात दावा पण चालू आहे. तर मी म्हणतो त्या माननीय न्यायाधीश साहेबांना पण माझी विनंती आहे की याच्यामध्ये एक योग्य तो लवकर न्यायनिवाडा व्हावा, कारण उशिरा मिळालेला न्यायसुद्धा अन्यायासारखाच आहे. जर तो न्याय मिळेपर्यंत इकडे जर लोकांचे खून झाले, कुणी इथं उद्या जीवितहानी झाली, तर याला जबाबदार कोण? जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.